हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला मैत्रिणींनो, आजचा ब्लॉग थोडासा वेगळा आहे. तेच तेच डेली रुटीन वगैरे आज काही नाही. आजच्या ब्लॉगमध्ये थोडासा छान आम्ही सगळ्या मैत्रिणी मिळून एन्जॉय करताना तुम्ही पाहणार आहोत. खूप दिवसाचं आमचं चाललं होतं की बाहेर कुठेतरी पिकनिकला जायचं, वुमन्स डेपासून चाललं होतं. आज फायनली त्या गोष्टीला योग आला आहे. काय म्हणतात ना, कुठल्या कुठल्याही गोष्टीला पहा योग लागतो, योगाशिवाय काही होत नाही. आता खूप दिवसाचं आम्ही ठरवलं आहे आज जाऊ उद्या जाऊ, काही ना काही प्रत्येकाची प्रॉब्लेम येत होते, कुणाला कुठं कुणाला काय, म्हणजे प्रत्येकाला काही ना काही प्रॉब्लेम यायचेच डेट ठरवली की. तर मग आज फायनली त्या गोष्टीला योग आला आहे आणि आम्ही सगळ्या जणी एक आठ नऊ जणी मस्त असं पिकनिकला निघालो आहे. कुठं निघालो कुठं गेलो थंबनेलवरनं पाहिलंच असेल. तर मस्त असं म्हणलं वॉटर पार्क, शिर्डी वॉटर पार्कला जाऊन यावं, कारण तिथं छान असा एन्जॉय होईल. तर रस्त्यामध्ये खाण्यासाठी छान अशी मस्त चटपटीत भेळ बनवण्यासाठी इथं कालच जे नगरमधलं फेमस फरसण आणि फेमस जी भेळ आहे ती तुमचे दाजी घेऊन आले होते. आणि मग सकाळ सकाळ स्वाती आणि मी म्हणजे आज पावणे पाचलाच उठलो होतो आणि पटपट पटपट सगळी कामं आवरली. म्हणलं सकाळ सकाळ दर्शन पण होईन आधी स साईबाबांचं आणि मग वॉटर पार्कला जाऊयात. त्यामुळे घरातली सगळी कामं, जेवण मुलांसाठी, अक्का बाबासाठी सगळं काही व्यवस्थित करून झाडू पोछा, कारण बाहेर गेलं ना आपल्या लेडीजला काय असतं की घरची कामं व्यवस्थित झालेली असली की एक मनाला हे असतं, नाही तर मग हे राहिलं ते राहिलं, भांडी राहिली, धुणं राहिलं, असं डोक्यामध्ये आपल्या चाललेलं असतं. पण सगळी कामं जर व्यवस्थित आपण करून आलेलो असलं ना की एक फ्री माइंडने आपण फिरतो.
तर चला, शुभ सकाळ सगळ्यांना. छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आज दोघी बहिणी निघालोत फिरायला. आता फिरायला म्हणल्याच्या नंतर टायटलवरून तुम्हाला धमनीवरून समजलं तर असणारच आहे, तर तरी पण पुन्हा सांगते.
स्वीटी
हा स्वीटी बघा आमच्या पुढं हुल देणार आहे ती आता आपल्याला.
ओ गेट लावून घ्या, गेट गेट लावून घ्या.
तर बा स्वीटी आमच्या पुढं चाललेली, रोजच अशीच करते ती. तर आज सगळ्यांनी मिळून ठरवलं, बऱ्याच दिवसापासून चाललं होतं एका मै एक महिन्यापासून की सगळ्यांना मिळून काहीतरी फिरायला कुठंतरी फिरायला जायचं जायचं. वुमन्स डे पासून आम्ही ठरवलं होतं, पण प्रत्येकीचे काही ना काही कारण निघायचे. मग एकीचं काहीतरी कारण निघालं का त्याच्यावरून राहून जायचं सगळं. तर मग
म्हणजे लेडीजला योग येत नाही, जेंट्स ठरवलं की लगेच निघते, लेडीजला लय बघावं लागतं सगळं.
हा मग आज आता लवकर उठलो आणि जे जिद ज्या कामाला दहा साडे दहा वाजायचे त्या का ते काम आज साडेसात वाजताच कंप्लीट झालेलं आहे. अक्षरशः पळू पळू काम केलंय. <laughs> जाय जायचंच म्हणल्याच्या नंतर विलाज नसतो, करायचे म्हणलं तर काही पण करू शकतो. तर बळजबरीने सकाळपर्यंत फार सहा वाजल्यापासून फोन चालू, एक कॅन्सल होती तर एक हा म्हणती, एक होती परत दुसरी कॅन्सल होती, असंच चाललं होतं सगळ्यांचं. तर कोण कोण मेंबर आलेत बघा. आज मनीषा ताईला आणि सुनीता ताईला फिरायला घेऊन चाललेलो आहेत आम्ही जबरदस्ती. रोज काम काम काम.
बस खरंच जबरदस्तीत निघलो.
हा मग बघा रोज काम काम काम. मला आता काय काम करू करू हा रोजच तेच रोजच तेच.
हाय, चला तुम्ही पण या, तुम्ही पण या, चला फिरायला.
आज मस्त एन्जॉय करू आम्ही, धिंगाणा घालू.
रोज ते
असं तरी रोज माणसाचं काम काम काम. आणि जी गोष्ट
हिला लय पाण्यात मला तिकडं तिकडून डायरेक्ट.
बुडू बुडू जायचं बरं का नंदाला. एकटीच ही I bye बाया का म्हणून घास म्हण.
आणि मला हे म्हणायचं बरोबर आहे का नाही, इकडे ह्या सुनीता ताई पण येत, त्याच्यानंतर कविता ताई कुठे आहे?
असं बस बोलायला येते येते गाडी येणार.
हा तर छानपैकी मस्त एक आम्ही गाडी केलेली सगळ्यांनी मिळून, आता एन्जॉय करीत.
आम्हाला ड्रेस दोघींना कोण घातले, तिघींना घाला, सगळ्यांनी घातले ड्रेस.
चला मग घालायचे असले तुम्हाला
आता टाइमपासच न करू आता.
हम्म
असं रात्री म्हणायचं.
ते पहिले ना
तर सगळे मिळून मस्तपैकी एन्जॉय करीत करीत जाणार आहे आता, एन्जॉय करीत करीत येणार आहे. रोजच पाठीमाग नंतर काय करायचं काय काम करायचं आहे का नाही, गुरांचं शेणकूर करायचा, दूध काढायचे, अजून काय काय करायचं, चोवीस तास डोक्यामध्ये तेच असतं.
तर आमचं आठ मार्च पासून ठरलेलं आहे.
कविता वहिनी पण
हा आठ मार्च पासून बघा, आणि आता एप्रिल चालू, एक महिन्यापासून आमचं चाललेलं आहे. शेवटी आज सगळं काही विसरायचं आणि फुल धिंगाणा घालायचं आहे का नाही.
हा सगळं विसरून निघायचं. हा फुल निघाला.
पण शेवटी काय असतं ना,
गाडी तिथे आहे शंकर भाऊ, गाडी टेप आहे ना,
तिथं आहे ना
हा साऊंड आहे.
एन्जॉय.
<laughs> शेवटी ना
डीजे लागत आम्हाला.
लागतो.
काय म्हणतात ना, मैत्रिणीचं नातं एक असं असतं ना की जे प्रत्येक गोष्टी आपण जे नवऱ्यासोबत किंवा दुसऱ्यासोबत जी शेअर करू शकत नाही ना, ती एक मैत्रिणीचं नातं इतकं पक्का असतं का आपण ती गोष्ट त्यांच्यासोबतच शेअर करू शकतो.
पण या मैत्रीण नाही शेअर करायला लागली.
आणि आमचं सगळ्यांचं ना नाही <laughs> आणि असं काही नाही, आमच्यात जेवढं पण आहे.
आम्हाला तर नाही नाही फुटणार नाही कधीच नाही.
हा नाही नाही चाष्टा करती,
तर घातली मूठ लाखाची सोडली तर लोकाची, कधीच नाही फुटणार.
नाही नाही नाहीच उठत, चाष्टा चालली. हा बरोबर आहे.
खाते का ती?
हा त्याच्यामुळं आम्ही सगळं पण जे पण काही मिळून मिसळून एकदम मस्त गप्पा छप्पा.
पडले म्हणजे
करमत नाही आमच्या सुनीता ताईला तर अजिबात करमत नाही.
अरे माझ्या आज एक रुपया नव्हता, एक रुपया माझी गॅरंटी सुद्धा नव्हती मी फिरायला निघान म्हणून. पण ह्या म्हणल्या तुम्हाला काय माहित नाही, चला
हॅलो
<laughs>
निघले.
आलो इथं, आलो जरा पैसे.
सुनीता ताईला तर आठ दिवस लई होते भेटल्याशिवाय करमत नाही. ते येतात म्हणजे येतातच आमच्याकडं. मनीषा ताई पण येतात.
एकदा आमचा आमचा एक आला, आमचा आला एक कविता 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 दाखव कविता.
हम्म येतात ना.
हे मी काय म्हणते, तुम्ही घाला बरं ड्रेस, चला बरं सगळ्या ड्रेस तुम्ही पुढे. तुम्हाला आम्ही तोंड नव्हते खरं म्हणायला.
मला येईल का ड्रेस?
तू येते का आता आमच्या सोबत? मला एवढंच सांग, जिकडं जाईन तिकडं तू आहेच. घ्या तिला आतमध्ये, चालली डोंगराला आता ती तिकडं.
हा मला इथंच बसवा, मला वाकणार
वाकणारी ती वाकणारी
ए अगं काय बोला आता तुम्ही.
मग कडा कडाला घ्या. असू दे ना बाई, जे होतंय ते खरं सांगायचं आहे का नाही भाऊ?
<laughs>
नाही नाही, असं मला होत नाही, फक्त डोकं दुखत. पाहिल्या का वखत वखत.
गाडीमध्ये मस्तपैकी आता एन्जॉय चाललाय आमचा. सगळे म्हणले आता गाण्याच्या भेंड्या खेळायचं. आता चार चार जणींचा ग्रुप केलाय, आम्ही आठ जणी येत सगळ्या. आता मनीषा ताई पासून सुरुवात. मनीषा ताई कर गाणं सुरू, चल एखादं
महेश नाही.
गाणं म्हण एखादं, चल लवकर. हा
सोसत काय गारवा सोसत आहे? होय?
हा, एवढंच येत.
तेरा कन्हैया
संग मुझे करता है, संग मेरे लड़ता है.
काय रामजी की कृपा से हनुमान सही स.
ए हो आलं, चल मन गाणं लवकर. मस्त पैकी एन्जॉय करत करत आता पेट्रोल पंपावरती थांबलोय. आणि पहा मेंबर आमचे, यांना पाय मोकळा करायला उतरवलंय. आता म्हणलं जाऊ द्या, गाडीत बसला असं तर बरं झालं असतं. हे सगळे कामाचे मेंबर आहेत सगळे, ऐका नाही, सगळे कामाचे मेंबर आहेत. आता बरं वाटत आहे ना खाली उतरल्यावर? ऐका ऐका, पाय अवघडले ती यांची, यांना कामाची सवय.
नाही झालं बरं आहे.
हा
तंबाखू
हा ड्रायव्हरला म्हणल्या मला घे नाही तर अवघड होऊन जाईल.
नाही घ्यायला लावीन पुढं मग.
गाडी नाही ढळून द्यायच्या पुढं. नाही
आमच्या अंगावर पिचकाऱ्या नका उडू.
नाही नाही उडवायची. चला चला, भूक लागली का नाही? मला तर लय लागली का भूक.
खाऊ ना, नाश्ता करू आता आपण बसून.
एक बाय आहे ना गाडीतून लय बघत
मी नवरा म्हणला खाऊन
हा
उतर म्हणा तिला, म्हणा खाली उतर, तू लय बघत
जातो तुला गाडीत खायला.
नाही का काऊन बघती?
एकटी आपल्याला.
डबा घेऊन आल्या.
ती म्हणा असं पुढं होय.
आणायची आणायची काय तिला मग?
म्हणजे मला उलटी नाही होत, लोक लय बेकार होतं मला.
आम्ही जाऊन आलो जाऊन.
तर त्याच्यानंतर पहा मस्तपैकी आता बरंच अंतर आम्ही काटलंय आणि आता थोडा एक अर्धा पाऊण तासात पोहोचू आपण, आहे का नाही? आता म्हणलं काहीतरी नाश्ता करून घ्यावा. तर घरून मस्तपैकी बघा भेळ वगैरे आणली होती, कांदा टोमॅटो कापण्यासाठी घेतलं आणलं होतं. तर आता इथं मस्तपैकी आता वन पार्टी होणार आहे छोटीसे, वन नाश्ता म्हणावं लागेल.
वडापाव बघा, वडापाव वनभोजन वनभोजन
हा हे बघा गरमागरम वडापाव घेतलेत येताना रस्त्याने, त्याच्याबरोबर तिखट झणझणीत अशी मिरची, इकडे कटाकट कापा कापी चाललेली आहे.
आपल्याला तर घरी जरी कापायचंच आहे.
कुठं जा सुटकाच नाही.
मनीषा ताईंनी कुरकुरे आणले.
अयो आणि मनीषा ताईने बघा कुरकुऱ्याचे किती पॅकेट आले. मनीषा ताई काय आहे आता ले आजे?
अ, कांदे सोडा, कांदे बघू नका.
चॉकलेटी.
अयो बघा आता लेकर दिले सोडून आणि आपलंच चाललंय हे. दरवेळेस लेकर असते तर खाऊन दिलं असतं का मनीषा ताई? लेकर असते तर खाऊन दिलं असतं का?
आपण लेकर नाहीत का? आपण ना ते आई बाबाचे लेकर आहेत ना.
आई ग, लय खरं
हा बरोबर.
आहेत का नाही?
बोलती ग तू, लय खरं आणि मग नाही का आपण आई बापाचे लेकरं?
आणि मग
हा, रोख पण ठोक बोलले आमचं, ऐका नाही. बाय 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 बाय, लय आणलेत बाय चॉकलेट इन चॉकलेट दात कडते बरं का.
आता लगेच यांची का दात किडते का यांची?
मग काय
पहिलेच किरड्याले.
काय यांच्या दाढी बसल्यात.
वहिनी मिक्स कशाला करायचं
आवरा, चपाती पण आणली आहे, चपाती, शेंगदाण्याची मिरची.
बंद कर गाडी.
चला रे पटापटा खाऊन घ्या, टाइमपास होतोय.
वडापाव खाता का रे गरम गरम? टाकून देते का रे? डोळ्यातून दारा चालल्यात, घ्या खाऊन. खायची तयार झाली.
आण कुरकुऱ्याचा पुडा इकडं, चल.
काढा वर.
अयो, गुडी शेव बी आणली का जत्राची?
आवरा आवरा आवरा.
बापरे.
लय बेकार आहे त्या बाया खायला. मान राहिली खायला.
हे बाई, का खायला तेवढ्याच आहेत आणि कामाला तेवढ्याच आहेत बाई, येडी बिडी नको होऊ तू. हा टापर वगैरे झालाय, रस्त्याने निघलो आणि सगळ्या जणी म्हणल्या की गॉगल घ्यायचे म्हणल्या, घरून का बरं नाही आणले अशी चर्चा गाडीमध्ये चालली होती. म्हणले आता काही करायचं गॉगलच घ्यायचे. तर सगळ्या जणी पहा इथं रस्त्याच्याच कडेला गॉगल घेण्यासाठी थांबल्यात. ते पहा. नादच खुळा म्हणत नाही, नाद खुळा, गॉगलच घ्यायचा. वा एक नंबर,
ना, अहो, घ्यायचं असल्यावर काढता येईल मला. त्याच्यात काढून.
भारी आहे भारी आहे मनीषा ताई. नाद खुळा नाद खुळा. वा अच्छा नहीं है ये वाला, अच्छा है. इकडे दाखव दीदी, इकडे बघू मनीषा ताई इकडे. हा एक नंबर, इकडे एक नंबर, वा एक नंबर.
नको ते नको नको.
कोण म्हणलं म्हाताऱ्यावानी दिसतंय? नाही नाही भारी, हा तो भारी दिसतोय, राहून द्या.
माझा काय
वा हरान वहिनी वा.
अरे इकडं बघा. अरे भारी दिसतंय. माझं काय असं आहे मग
ए ताई मला घे एखादा, चल चॉईस कर. एक नंबर वा.
फोटो काढाय माहिती का?
काढू काढू फोटो काढू.
आई तिकडे बघा ते टोपीन ते काय चष्मा बघा नाही मागं टोला असा घ्या.
हवाच पिटली चष्म्याची, बारा वर्ष चष्मा लावला अगं बया.
तुमच्या डोळ्याचे ऑपरेशन केले काय सगळ्यांचे? ऑपरेशन करून आले डोळ्याचे.
हा खरंच ना, ऑपरेशन करून आणली.
तर मस्त रमत गमत गाण्याच्या भेंड्या खेळत अक्षरशः हसून हसून गाल दुखायला लागले. मनीष ताई असल्यावर मग काही विषयच ना हसायचा, कंटिन्यू नॉनस्टॉप हसायला लावती. इथं पोहोचलो, छान असं मोबाईलला कवर घेतलं. आता दरवर्षी आम्ही येतो, कवर होते मोबाईलचं, पण तरी पण म्हटलं नको कुठं लीक वगैरे झालेलं असलं तर, त्यामुळं मग दोन कवर घेतले दोन मोबाईलला, स्वातीने एक आणि मी एक. त्यानंतर मग तिकीट काउंटरवर तिकीट्स वगैरे काढले. तर आता आम्ही तर दरवर्षी येतो, पण ह्या सगळ्या जणी आहे ना फर्स्ट टाईम आल्यात. खूप दिवसाचं आमचं चाललं होतं की त्यांना इथं घेऊन यायचं एन्जॉय करण्यासाठी. बाकी तसं देवाधर्माला तर जातं माणूस, पण वॉटर पार्कमध्ये जेवढा एन्जॉय होतो ना तेवढा कुठंच नाही. तर दरवर्षी आवर्जून आम्ही आहे ना एक दिवाळीमध्ये सगळे बहीण भाऊ आम्ही एकत्र जमलो ना की येत असतो. तुम्ही मागं व्हिडिओ पण पाहिले असतील आमचे. तर आता मनीषाताईच्या हातामध्ये खूप साऱ्या बांगड्या होत्या, सुनीताताईच्या हातामध्ये पण. मग तिथं ते फोडायला लावल्या काचेच्या, कारण तिथं अलाउड नाही क्लचर झालं, काचेच्या बांगड्या झाल्या, मग त्या सगळ्या फोडल्या आम्ही.
ए, आपण फेमस मध्ये जाऊ अगोदर फेमस मध्ये चला.
तर इतका मनमोकळेपणाने सगळ्यांनी एन्जॉय केला, सगळ्यांचं सुख दुःख, घरचे कामं रोज रोज तेच, इतका भारी एन्जॉय केला ना सगळ्यांनी, खरंच खूप मस्त वाटलं. अक्षरशः हसून हसून गाल दुखायला लागले, इतका सगळ्यांनी छान एन्जॉय केला. आणि खरं तर ना आम्हाला पण गरजच होती, भरपूर दिवसापासून काम काम काम, थोडंसं एक महिना दोन तीन महिन्यातनं थोडंसं रिलॅक्स होण्यासाठी अशा छोट्या मोठ्या पिकनिक मैत्रिणींबरोबर फॅमिलीबरोबर काढल्याच पाहिजे. आणि खूप सारी गर्दी होती इथे, तरी पण एप्रिल ते मे महिन्यामध्ये ना इथं खूप गर्दी असते, आता तरी कमी होती.
अगं दोन्ही धर, दोन्ही धर.
आ जाओ आ जाओ आ जाओ.
अरे धरून मा उडी मार ना माझ्या आई. अरे देवा, अरे देवा.
उतर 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 उतर. मला पाडू हो, मी व्हिडिओ काढणारी बाई आहे. अ मी कॅमेरावाली तुमची, मला पाडू नका.
पडायचा ते.
हॅलो, चला. कोणाला कसं वाटतंय सांगा, कसं वाटतंय?
मला इतकं भारी वाटतं, इतकं भारी वाटतं. आयुष्यात का बघितलं नव्हतं, पहिल्यांदा बघितलं. मला लई भारी वाटलंय.
एन्जॉय कसा झाला?
अजून आनंद घ्यायचाय.
कसं वाटलं?
एन्जॉय कसा झालाय?
खूप खूप एन्जॉय केला, खूप खूप
हरण वहिनीची तब्येत आज ठीक नाहीये, पण तरी पण बळजबरीने पण वाटलं ना एन्जॉय. शेण भाग हलका झाला का नाही?
एकदम.
बाकी मेंबर
खूपच छान वाटलं.
तरी पण सगळ्या राईड आम्ही खेळलो नाहीत अजून, दोन तीनच राईड केल्यात फक्त. बाकीच्या याला का निम्म्या घाबरू राहिल्या, त्याच्यामुळे मूड काही आहे ना, पण अगदी एकदम मन मोकळं झालं.
एकदम भारी, एकदम भारी, लय भारी वाटलं.
पण लय भारी वाटतं, पण राईड करीना ना बाई तू.
ते पोटात असं असं होत आहे असं.
<laughs>
ते डेंजर होतं पोटात, त्याच्यामुळे
बरं आता काय नाही होत एकदा बसल्यावर बसायचं.
बरं कशात आपण याच्यात बसू आता. कुठं गेलं ते येल्लो कलर?
राईड वाचलेले आहे तर त्याच्या करायला जातो आम्ही आता. तर बऱ्यापैकी अजून एवढा उन्हाळा सुरू झाला नाही, मे महिन्यात तर भरपूर अशी गर्दी राहील, त्या मानाने इतकी गर्दी आहे, बापरे लय गर्दी आहे, भरपूर गर्दी आतापासून. पण टाइम कसा म्हणजे अडीच ते तीन घंटे झाले इथं आलेलो, तर टाइम कसा निघून गेला हे अजून आम्हाला कळायला सुद्धा नाही, का कोणालाच कळायला नाही. आता बळच बाहेर काढलं तरी बाहेर निघायचं नाही, वॉटर पार्क निघूच वाटत नाही पाण्यातून.
वाटत
आता म्हटलं कुठलीच राईड करायची नाही आम्हाला, फक्त पाण्यातच खेळायचं बस.
अहो हे करा ना तुम्ही सगळे.
नको बास बीस नाही.
काय
खूप वेगवेगळं झालंय. आम्ही भरपूर दिवसापूर्वी आलो होतो, एक म्हणजे दोन वर्षापूर्वी आलतो त्यावेळेस, त्याच्या वेळेस पेक्षा भरपूर म्हणजे असं नवनवीन बऱ्याचशा काही गोष्टी झाल्यात. रे पा मी नाही येत बाई पुढं, मोबाईल वरती पाणी उडन सगळं, कान दाबून निघल्यात. काय काय हे नको ते नको, नुसतं नको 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 नको, काय होतंय तुम्हाला?
लई मस्त होत गेलं, बेकारी हो.
असं नाही बाई, नुसतं नको नको. छान आहेत या राईड, एवढं काय भीती नाही, दोघी दोघी जणी येत, बसा लवकर चला.
हे एक ऑरेंज कलरचं बेकार नाही जास्त हे, आणि ते येल्लो कलरचं करू शकता तुम्ही. माझ्या संग बस, चल घेऊन चल चल.
एवढी दंडाम डेंजर बाई घाबरती.
नाही आहे, पण ना पहिल्यांदा बघितलंय, त्याच्यामुळे भ्यावच वाटत नाही. का खेळलं तर असं जसं पोटातलं डेटॉल बाहेर पडलं ना.
काय नाही होत, चला आहे चला, काय नाही होत, एवढं घाबरून जमत असतं का? भारी आहेत राईड सगळ्या.
हे बघा, एक मनीषा ताई वरून पळून आली बर का. वरून तुला भेव वाटलं, तुझ्यामुळे मी खाली आली माहिती का?
मला लय भ्या वाटलं. ना गं, तो खेळ मी व्हिडिओ काढीन, चल नको मला लई माझ्या पोटात असं गुडगुड असं कसं होतं पोटात लय असं असं झालं, असं असं.
चल आज वरून पळून आली बाई, गेलेली राईड करायला मधून वरून. काय नाही होत. कसं आहे कसं आहे? हे आला ना पळून.
काय गाणं आणणार आहे.
काय नाही आता की हिच्यामुळे मला पळून यावं लागलं खाली. काहीच होत नाही, काहीच होत नाही. बाहेर
आधी तर थोडे डेंजर होत,
आता हिच्यामुळे मला नाही. आय, गप्पा बाहेर होय. झालं झालं झालं. ओहो, ये पळून आलं येड.
माझ्या पोटात ते बघितलं काल बिल झाली अशी.
काही होत नाही. पण आता एक जण नसल्यामुळे मग ब- बसता नाही यायचं एकीला. एक नसल्या, पार्टनर नसल्यामुळे बसता नाही ना येणार.
बाई काय भारी होतं, काय सोपं आहे बाई. ते मोबाईल कसं धडतो वहिनी? ते मोबाईल जास्त धडकन खाली.
एक राईड झाली की लगेच बसून घ्या, त्यात लगेच म्हणतात दुसरीकडे नाही जायचं नाही जायचं. मग पाच दहा मिनिटं विचार करायचा, मग बळा एकीने दुसरीला वाढायचं, काय नाही होत काय नाही होत चला, आणि मग जातात बघा. आता हे आपण येत होतो भैया ना, आपण आमचा भाऊ तर इतके डेंजर आहेत सगळे, मावस भाऊ ते सगळे. किती नाही म्हणलं ना बळजबरी जरी उलट पालट बसवा म्हणायचे, बसवा यांना द्या ढकलू ढकलू बिंदास. मनीषा ताईच घाबरायला लागल्या आज, एवढी बिंदास बाई अक्षरशः घाबरायला लागली.
त्या गोष्टी का बघितल्यात नाही ना आजकाल मी मला काय कळणार रे बघ, हात वाटलं मोठं.
मग आज हरण वहिनी उलट भारी भरल्या तुम्हाला.
मोठं होती ना, तिला डबल नाही अजून एकदा मी काय
हा ना, बर चला आता काय नाही होत करू. असं म्हणता म्हणता सगळ्या राईड केल्यात, दोन दोनच राहिल्यात आता. असं घेऊन करत करत टॅप करून घ्या. चला, अरे चला, परत परत येणं नाही होत, चला लवकर उठा.
काहीच होत नाही एकदा बसलं ना.
बघा मस्तपैकी भेळ आता सगळ्या जणी मस्तपैकी भेळ खातायत. त्याच्या बरोबर आहे स्वीट कॉर्न पण आंबट आहे बरी पण आहे ना.
दोघीच घेत स्वतः तुझ्या.
कुठे आहे सांगा. ताजमहल कहां पर है मालूम नहीं? अरे जमीन पे है ताजमहल, जमीन पे. <laughs> ऐसा. <laughs> ओके ओके, शुक्रिया. एक बार तालियां बजाओ, तालियां बजाओ. चला धन्यवाद. चलो भाई.
तर पहा इथं मस्त असा डान्स शोसुद्धा चाललेला होता आणि मस्त डान्स करत होते ते. मला असं वाटतं म्हणजे प्रत्येक दिवशी हा डान्स शो असतो.
ज्यावेळेस पण इथं आम्ही म्हणजे मागच्या वर्षापासून बघतोय आम्ही, याच्या अगोदर शिर्डीला येत होतो त्यावेळेस नव्हता, पण गेल्या मला असं वाटतं एक दोन वर्षापासून हा डान्स शोसुद्धा इथं वॉटर पार्कमध्ये होतोय. आणखी इतकी गर्दी सुरू झालेली नाही आहे, तरी पण छान असं लोक एन्जॉय करतात. आणि खरंच डेली बिझी शेड्यूलमधून आपल्या थोडासा वेळ काढला पाहिजे पिकनिकला, जास्त नाही पण असं कधीतरी. त्यानंतर छान असा एन्जॉय केला आम्ही सगळ्यांनी. अक्षरशः सगळ्यांचे हातपाय दुखायला लागले आणि भूक पण खूप लागलेली होती. आता शिर्डीमध्ये काय झालं आहे की मील पण होतं त्याच्यामध्ये तिकिटामध्ये पूर्वी, पण ह्या वर्षीपासून त्यांनी बंद केलं. म्हणजे पे करून नंतर लंच घ्यायचा, नाही तर अगोदर पावभाजी, पुलाव, पायनॅपल शिरा असा मस्त असं त्यांनी लंच त्याच्यामध्येच होता, पण आता नाही आहे. तर मग मस्त संध्याकाळच्या वेळी आमचं एक ठरलेलं हॉटेल आहे शिर्डीला आल्याच्या नंतर रिटर्न जाताना फुले हॉटेल, जे की इतकं छान आणि फेमस आहे. तिथं आम्ही सगळ्यांनी मस्त असा डिनर केला आणि सगळ्यांना खूप भूक लागली होती, कारण सकाळी भेळीवरती आम्ही तेवढ्याच खाण्यावरती होतो. आणि नंतर असं वाटलं की पुढं म्हणजे आतमध्ये गेल्याच्या नंतर लंच आहे, तर तिथं गेल्याच्या नंतर समजलं की ते आता बंद झाले, पे करून घ्यायचं. आणि पे करून पण आतमध्ये नंतर एकदा आम्ही पाणी खेळायला लागलो की कुणाला भूकच नाही लागली. मग संध्याकाळी खूप भुका लागल्या सगळ्यांना, कारण दिवसभर पाणी खेळून खेळून इतक्या दमल्या होत्या सगळ्याजणी, बापरे. आणि मग असं वाटत होतं कधी जेवणाच्या ताटावरती बसू, तरी पण ह्या हॉटेलचा आम्ही वेट केला, कारण दरवर्षी आम्ही आलो ना इथंच जेवण करत असतो.
तर चला आता निघालो घरी, मस्तपैकी जेवण केलंय, सगळ्यांचा एन्जॉय झालाय. आता आईस्क्रीम मस्त सगळ्यांनी आईस्क्रीम घेतली आणि पहा हे आईस्क्रीम एन्जॉय करतात. मनीषा ताई आल्या.
लय भूक लागली. लय खूप दोन रोट्या खाल्ला, एवढा मोठा भात खाल्ला, नव्हता आईस्क्रीम खाल्ल्या.
अं, हम्म आता वाजलेले आहेत नऊ आणि थोडंच राहिलंय, एका अर्धा पाऊण तासामध्ये घरी पोहोचू. तर चला, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आमच्या मस्तपैकी सगळ्या खेडेगावातल्या बायकांचा एन्जॉय तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. सगळ्यांना बाय.
बाय.